परभणीमध्ये जो काल निंदनीय नी प्रकार झाला आणि संविधानाचा अपमान झाला त्याचा मी जाहीर निषेध करतो आज दुर्दैवानं त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला भेटला कारण पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यामुळं आंबेडकरी के नव्हे तर संपूर्ण परभणीतल्या जनतेचा आज उद्रेक आपण रस्त्यावरती पाहिलेला आहे आणि त्यामुळे प्रशासनाने पोलीस खात्यानं या सर्व गोष्टीची जबाबदारी घ्यावी कारण त्या माणसाला जमावने पकडून दिला असताना सुद्धा त्याच्यावरती एफ आय आर करण्याऐवजी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि त्यामुळे प्रचंड असा उद्रेक झालेला आहे त्याचबरोबर आज संध्याकाळी मला बातम्या येतात की पोलीस घराघरामध्ये घुसून आंबेडकरी भीमसैनिक मारत आहेत हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र पेटण्याची भीती आहे तेव्हा पोलीस प्रशासनाला मी आव्हान करतोय की असला कुठलाही मूर कपडा करू नका आणि उगाच हा प्रख्ख महाराष्ट्र पेटू नका आणि जो आरोपी आहे त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा ताबडतोब करा त्याची नार्कोटिक टेस्ट करा आणि याच्या मागचा मास्टर माइंड शोधून काढा एवढं माझं आव्हान आहे